Hello friends, welcome to S M B preparation channel. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण Talathi bharti आणि zp भरतीसाठी अत्यंत इम्पॉर्टंट असे क्वेश्चन बघणार आहोत. त्यामुळे तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर इथं तुम्ही अनुक्रमाने का पाहू शकता, आपण पहिल्या पार्टमध्ये लक्षवेध क्रीडामधले सर्व क्वेश्चन डिस्कस केलेले आहेत आणि याच्यामध्ये आपण पाच आणि सहा हे दोन टॉपिक डिस्कस करणार आहोत. लक्षवेध परिषद आणि संमेलने आणि लक्षवेध शैक्षणिकमध्ये जे काही इम्पॉर्टंट आहे मागं तीन महिन्यामध्ये झालेलं अत्यंत इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर आपल्या परिवारामध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजाऱ्याला असलेली नोटिफिकेशन बेल ऑन करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ लगेच लाईक करा, कारण की लाईक केल्यावर कळतं की माझी मेहनत खरोखर काम करते. चला तर मित्रांनो, पहिला प्रश्न स्टार्ट करू. सन दोन हजार एकोणीसचे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन कोठे भरले होते? तर मित्रांनो, याचा आन्सर आहे नागपूर. तर या नव्याण्णव तर या नव्याण्णव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचं आपण थोडं वैशिष्ट्य पाहूयात, कारण की जर आपण हे डीपली पाहिलं तर याच्याविषयी तुमचा एक मार्क फिक्स होऊन जाईल आणि कुठलाही जरी क्वेश्चन आला तरी तुम्हाला याचा प्रॉब्लेम येणार नाही. तर दोन हजार एकोणीसचे नव्याण्णव्या अखिल भारतीय नाट्य संमेलन नागपूरमध्ये आयोजित केलं होतं. ते बावीस ते पंचवीस फेब्रुवारी दरम्यान आयोजित केलं होतं. राम गणेश गडकरी नाट्यनगरीत नव्याण्णव अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे उद्घाटक कोण होते? तर उद्घाटक होते डॉक्टर महेश एलकुंचवार. कोण होते? डॉक्टर महेश एलकुंचवार. त्याच्यानंतर आहे संमेलनाचे स्वागत अध्यक्ष कोण होते? केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी हे स्वागत अध्यक्ष होते. नागपूर येथे आयोजित करण्यात आलेले हे चौथे नाट्य संमेलन होते. यापूर्वी तीन वेळा नाट्य संमेलन आयोजित करण्यात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सन दोन हजार एकोणीसचे ब्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होतं? तर याचा अध्यक्ष होते अरुणा ढेरे. अरुणा ढेरे. आणि आपण याविषयी थोडं डीपली माहिती पाहू, कारण की इथून क्वेश्चन पडला का तुमचा मार्क नको जायला. तर याचं आयोजन यवतमाळ जिल्ह्यामध्ये केलं होतं आणि याचे संमेलनाचे उद्घाटक कोण होते? श्रीमती वैशाली सुधाकर येडे. कोण? श्रीमती वैशाली सुधाकर येडे याचे उद्घाटक होते. त्याच्यानंतर संमेलनाचे आयोजक कोण होते? तर डॉक्टर व्ही बी कोलते, संशोधन व केंद्र वाचनालय यवतमाळ हे होते. आणि संमेलनाचे कार्याध्यक्ष होते डॉक्टर रमाकांत कोलते. आणि संमेलनाचे स्वागत स्वागताध्यक्ष कोण होते? तर ऊर्जा व पर्यटन मंत्री मदन एल येरावार. कोण होते? ऊर्जा व पर्यटन मंत्री मदन येरावार होते. आणि संमेलनाचा समारोप कोणी केला होता? नितीन गडकरी यांच्या हस्ते झाला होता. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे, आणि यावेळेस एक महत्त्वाची गोष्ट घडली होती की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या इतिहासात प्रथमच काय झालं होतं, शेतकरी आत्महत्येग्रस्त विधवा महिलेच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटन यवतमाळ येथे करण्यात आले होते. तर महाराष्ट्र सरकार साहित्य संमेलनाच्या आयोजनास जवळजवळ पन्नास लाख रुपयाचे अनुदान देते. यवतमाळ येथे ब्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अकरा ते तेरा जानेवारी दोन हजार एकोणीस दरम्यान आयोजित करण्यात आलं होतं. किती? अकरा ते दोन हजार अकरा ते तेरा जानेवारी दोन हजार एकोणीस दरम्यान आयोजित करण्यात आलं होतं.
तर मित्रांनो त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे, एकशे सहावे भारतीय विज्ञान काँग्रेस अधिवेशन कोठे भरले होते? तर पंजाब या ठिकाणी हे भरले होते. पंजाबमध्ये कुठे? तर फगवाडा या ठिकाणी हे आयोजन करण्यात आलं होतं. आणि याच्या मेन संकल्पना काय होती? Future India in science and technology. काय? Future India in science and technology. आणि मित्रांनो याचे अध्यक्ष होते आपले नरेंद्र मोदी, हे याचे संमेलनाचे अध्यक्ष होते. आणि तिथे नरेंद्र मोदींनी एक घोषणा केली होती की जय अनुसंधान ही घोषणा त्यांनी जय जवान जय किसान जय विज्ञान याला जोडून जय अनुसंधान अशी घोषणा नरेंद्र मोदी यांनी तिथे केली होती. त्याच्यानंतर क्वेश्चन आहे, सन दोन हजार एकोणीसचे भारतीय प्रवासी संमेलन कोठे आयोजित केले होते? तर याचा आन्सर आहे सन दोन हजार एकोणीसचे वाराणसी या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलं होतं. कुठे? वाराणसी या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलं होतं. तर मित्रांनो दरवर्षी प्रवासी संमेलन नऊ जानेवारी ते अकरा जानेवारी या दरम्यान आयोजित केलं जात असतं, परंतु यावर्षी हटकून एकवीस ते तेवीस जानेवारी दरम्यान मुद्दाम आयोजित करण्यात आले, जेणेकरून काय होईल की महाकुंभमेळ्याला जे विदेशी भारतीय जे विदेशी आहेत ते आपल्या महाकुंभमेळ्याला भेट देता येईल. या प्रवासी भारतीय संमेलनाचे उद्घाटक नरेंद्र मोदीच हे होते. आणि या प्रवासी प्रमुख पाहुणे कोण होते? मॉरिशसचे राष्ट्राध्यक्ष प्रवीण दा जगन्नाथ. कोण होते? मॉरिशसचे राष्ट्राध्यक्ष प्रवीण दा जगन्नाथ हे होते. कोण होते? प्रवीण दा जगन्नाथ. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, आजपर्यंत मा भारतीय महिला साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा पाच महिला लेखिका अनुक्रमे, तर पहिल्यांदा होत्या कुसुमावती देशपांडे, त्याच्यानंतर दुर्गा भागत, त्याच्यानंतर शांता शेळके, विजया राजाध्यक्ष अरुणा ढेरे. आत्ताच्या कोण आहेत? अरुणा ढेरे. त्याच्यानंतर त्यांच्या आधी कोण होत्या? विजया राजाध्यक्ष आणि एक नंबर होत्या कुसुमावती देशपांडे. एकदम लक्षात ठेवायचं, इथून क्वेश्चन पडू शकतो. राष्ट्रकुल कॉमनवेल्थ शिखर परिषद ट्वेंटी ट्वेंटी कोठे नियोजित आहे? तर याचा आन्सर आहे मलेशिया ठिकाणी ती नियोजित आहे. आणि दोन हजार अठराची कुठे झाली? तर मित्रांनो दोन हजार अठराची झाली लंडन या ठिकाणी. कुठे? लंडन या ठिकाणी. त्याच्यानंतरचा क्वेश्चन पाहूया, सन दोन हजार अठराची ब्रिक्स संघटना संमेलन कोठे झाले आहे? तर दोन हजार अठराची ब्रिक्स संघटना संमेलन कोठे झाले? याचा आन्सर आहे दक्षिण आफ्रिका या ठिकाणी जोहान्सबर्ग येथे दोन हजार अठराचे ब्रिक्स संघटना संमेलन झाली होती. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, जोहान्सबर्ग येथील दक्षिण आफ्रिका या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे, तिसरे सन दोन हजार एकोणीसचे राज्यस्तरीय युवा मराठी साहित्य संमेलन खामगाव जिल्हा बुलढाणा येथे भरले होते, तर त्याचे अध्यक्ष कोण होते? लक्षात ठेवायचं मित्रांनो, खामगाव या ठिकाणी बुलढाणा येथे भरले होते आणि त्याचे अध्यक्ष कोण होते याचा आन्सर पाहूयात आपण. याचा आन्सर आहे मित्रांनो नवनाथ गोरे या ठिकाणचे. नेक्स्ट आहे, सन दोन हजार एकोणीसचे अठ्ठावीसावे बालकुमार साहित्य संमेलन कोठे आयोजित केले होते? तर मित्रांनो सातारा जिल्ह्यातील भिलार ते पुस्तकाचं गाव म्हणून ओळखलं जाणारं त्याच्यामध्ये त्यांनी आयोजित केलं होतं आणि त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर अनिल अवचट आणि उद्घाटक होते विनोद तावडे.
त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, ग्लोबल बिझनेस शिखर परिषद दोन हजार एकोणीसचे आयोजन कोठे करण्यात आले होते? तर मित्रांनो याचा आन्सर आहे दिल्ली या ठिकाणी ग्लोबल बिझनेस दोन हजार एकोणीसचे आयोजन करण्यात आले होते. त्याच्यानंतरचा क्वेश्चन पाहूया, भारत सरकारने राष्ट्रीय गणित दिन म्हणून कोणता दिवस जाहीर केला आहे? तर मित्रांनो कोणता दिन गणित दिन म्हणून साजरा केला तर याचा आन्सर आहे बावीस डिसेंबर. काय बावीस डिसेंबर? तर याचा थोड्या विषयी माहिती पाहूया आपण की थोर गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांचा जन्म बावीस डिसेंबर रोजी झाला होता. त्याच्यामुळं हा दिवस त्यांनी काय केला होता, गणित दिन म्हणून घोषित केला होता. चला तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, महाराष्ट्रातील आंतरराष्ट्रीय शिक्षण मंडळ याचे उद्घाटन कधी करण्यात आले? तर याचा आन्सर आहे पंचवीस डिसेंबर रोजी दोन हजार पंचवीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी याचं काय झालं, उद्घाटन झालं. आणि याचा उद्देश काय आहे, तर आंतरराष्ट्रीय स्तराचे शिक्षण मराठीतून देण्यासाठी महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय शिक्षण मंडळ स्थापन करण्यात आलं आहे. कमून तर आंतरराष्ट्रीय स्तराचे मराठीतून शिक्षण देण्यासाठी याची स्थापना करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, रुसा अभियान केंद्र सरकारने कोणत्या वर्षी सुरू केले? तर याचा आन्सर आहे सन दोन हजार तेरा साली रुसा अभियान सुरू केले. याचा मेन उद्देश मित्रांनो काय आहे, तर उच्च शिक्षणाला उत्कृष्ट दर्जा मिळवून देणे याचा हे मेन उद्देश आहे. काय, उच्च शिक्षणाला उत्कृष्ट दर्जा मिळवून देणे याचा उद्देश आहे. त्याच्यानंतरचा क्वेश्चन पाहूयात आपण, मुंबई विद्यापीठाचे सध्याचे कुलगुरू कोण आहेत? तर डॉक्टर सुहास पेडणेकर. डॉक्टर सुहास पेडणेकर सध्याचे कोण आहेत? मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू आहेत. कोण? डॉक्टर सुहास पेडणेकर. ने नेक्स्ट क्वेश्चन आहे, जगात ब्रेन गेन म्हणजे विदेशातून परतणारे बुद्धिमत्तेच्या प्रमाणात जगात प्रथम क्रमांकावर कोणता देश आहे? तर मित्रांनो याचा आन्सर आहे चायना हा देश याच्यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे. कोण? चायना. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतात पहिली I I T Indian Institute of Technology ही संस्था पश्चिम बंगालमधील खरगपूर येथील एकोणीसशे एक्कावन्न साली कोणी स्थापन केली होती? तर याचा आन्सर आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे एक्कावन्न साली स्थापन केली होती. त्याच्यानंतर आहे हार्वर्ड विद्यापीठ कोठे आहे? तर याचा आन्सर आहे अमेरिका. अमेरिका आणि सर्वात जुनं विद्यापीठ आहे, याची स्थापना केली होती जॉन हार्वर्ड यांनी सोळाशे छत्तीस साली याची स्थापना केली होती. कधी? सोळाशे छत्तीस साली. एकदम जुनं विद्यापीठ आहे, अमेरिका येथे आहे ती. चला तर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन पाहू. भारतातील पहिले अल्पसंख्याक कौशल्य भारतातील पहिले अल्पसंख्याक कौशल्य विकास विद्यापीठ कोठे उभारण्यात येणार आहे? तर याचा आन्सर आहे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये पहिलं अल्पसंख्याक कौशल विकास विद्यापीठ उभारण्यात येणार आहे. कुठं? औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये. नेक्स्ट आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू कोण आहेत? ते कोण आहेत? तर मित्रांनो डॉक्टर सिद्धार्थ विनायक काणे हे त्याचे कुलगुरू आहेत. त्याच्या नेक्स्ट क्वेश्चन आहे, सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मृणाली फडणवीस. कोण? डॉक्टर मृणाली फडणवीस हे आहेत. त्याच्यानंतर आहे पवित्र म्हणजे काय? तर मित्रांनो शिक्षक पोर्टल नाही का, त्याचं काय आता पवित्र म्हणजे काय? तर for portal for visible to all teacher recruitment होय. काय? Portal for visible to all teacher recruitment होय. आता आपण काही महत्त्वाचे वन लाईनर क्वेश्चन पाहूयात.
कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ रामटेक जिल्हा नागपूरचे कुलगुरू कोण आहे? तर श्रीनिवास वरखेडी. कोण? श्रीनिवास वरखेडी. त्याच्यानंतर आहे बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव एकोणीसशे नव्वदचे कुलगुरू डॉक्टर पी पी पाटील. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड एकोणीसशे चौऱ्याण्णवचे कुलगुरू डॉक्टर उद्धव भोसले. कोण? डॉक्टर उद्धव भोसले. भारतातील पहिले केंद्रीय आदिवासी विद्यापीठ आंध्र प्रदेश राज्यात उभारले जाणार आहे. देशातील पहिले लैंगिक शिक्षण देणारे राज्य कोणते? तर तेलंगणा हे राज्य पहिले लैंगिक शिक्षण देणारे बनले आहे. सरकारी व खाजगी शाळांमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि वंचित घटकाच्या विद्यार्थ्यांना पंचवीस टक्के आरक्षण देण्यात आले आहे. केंद्र सरकारने देशात लागू केलेल्या बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊनुसार पंचवीस टक्के आरक्षणाची तरतूद या आर टी ॲक्टनुसार करण्यात आली आहे. त्याच्यानंतर आहे नालंदा विश विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर विजय भटकर या. डिजिटल बोर्ड उपक्रम केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाने देशातील सरकारी शाळा व महाविद्यालयात नऊ लाख वर्गामध्ये म्हणजेच इयत्ता नववीच्या नववी ते बारावीच्या आणि उच्च शैक्षणिक वर्गामध्ये डिजिटल बोर्ड बसवण्याची घोषणा वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी केली. I I T मुंबईचे नवे संचालक कोण बनले आहेत? तर डॉक्टर सुभाषित चौधरी. कोण? डॉक्टर सुभाषित चौधरी. यांच्यापूर्वी कोण होते? देवांग खक्कर हे होते. कोण होते? देवांग खक्कर हे याचे नवे संचालक, जुने संचालक होते. मुंबई I I टीचे नवे संचालक म्हणून सुभाषित चौधरी हे सोळा एप्रिल दोन हजार एकोणीस पासून पदाचा कार्यभार घेतील. सत्तावीस फेब्रुवारी हा महाराष्ट्रातील जागतिक मराठी भाषा दिन म्हणून साजरा कर केला जातो. तो विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिन असून कुसुमाग्रजांचा जन्म सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा रोजी झाला होता. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे, केंद्र सरकारने सर्व शिक्षा अभियानाचे नाव बदलून समग्र शिक्षा अभियान असे ठेवणे. काय केलं? केंद्र सर्व शिक्षा अभियान याचे नाव बदलून काय केलं? समग्र शिक्षा अभियान असे नाव ठेवण्यात आले. समग्र शिक्षा अभियानामध्ये केंद्र सरकारच्या साठ टक्के तर राज्य सरकारच्या चाळीस टक्के आर्थिक वाटा आहे.
पार्ट फर्स्टमध्ये आपण डिस्कस केलं लक्षवेध क्रीडा. तर मित्रांनो, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, तुम्ही पाहिलं नसेल तर तो सुद्धा पाहून घ्या, कारण की बघा क्रीडाविषयी तुम्हाला कुठला जरी क्वेश्चन आला तर त्याच्या बाहेरचा क्वेश्चन जाऊ शकत नाही अशी काळजी घेतलेली. त्याच्यानंतर आहे लक्षवेध परिषदा संमेलने. आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं परिषद आणि संमेलने, त्याच्यानंतर शैक्षणिक विषय, आणि आता आपण याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लक्षवेध पक्ष संघटना, लक्षवेध माहिती तंत्रज्ञान आणि बँकिंग असे तीन टॉपिकवर तिसरा पार्ट येणार आहे. तर तुम्हाला कळून मला सांगा खाली कमेंट करून की तुम्हाला किती भूक लागलेली नोकरी लागायची आणि तुमच्याला किती तुम्हाला गरिबीतून बाहेर यायची भूक लागलेली, खाली कमेंट करून मला कळवा. जितक्या जास्त कमेंट आहेत तितक्या लवकर व्हिडिओ येईल, त्याच्यावर मला प्रोग्रेस करायला. आणि तर व्हिडिओ लाईक करा, कारण की लाईक केल्यावर कळतं की माझी मेहनत खरोखर काम करते.